Hello guys, welcome to my YouTube channel. आज आपण बनवणार आहोत shepu आणि मुगडाळीची भाजी. ही भाजी फक्त चवदार नाही तर पौष्टिकही आहे. ह्या भाजीची recipe मी माझ्या आईकडून शिकली होती. चला तर मग बनवूया शेपूची भाजी. प्रथम कढईत तेल टाकायचं आहे. त्यानंतर त्यात जिरं, लसूण, मिरची आणि चवीनुसार मीठ टाकून ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ते भाजल्यानंतर त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकायची आहे. मी न भिजवून घेताच त्यात मुगाची डाळ टाकली आहे. तुम्हाला हवी असेल तर पंधरा मिनटं मुगाची डाळ शिजवून तुम्ही त्यात वापरू शकता. shepu आणि मुगडाळीची भाजी ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. ह्या भाजीतून आपल्याला आयर्न आणि कॅल्शियम मिळतं. तुमच्याकडे शेंगदाणे असतील तर थोडं कूट टाकू शकता, खूप छान टेस्टी लागते भाजी. मूग डाळ खूप शिजवू नये, नाहीतर ती मऊ होऊन त्याची चव बिघडते. ही भाजी पोळी किंवा भाकरीसोबत खूप छान लागते. आता व्यवस्थित ते सगळं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता shepu टाकायचा आहे. मी बाजारातूनच काल एक पेंडी आणली होती. ती व्यवस्थित डोळस नजरेने साफ करून स्वच्छ दोन पाण्यातून धुवून घ्यायची आहे, कारण आता पावसाळा चालू आहे, त्यामुळे भाज्या पालेभाज्या व्यवस्थित नाही आहेत. त्यामुळे व्यवस्थित साफ करून स्वच्छ करूनच भाजी करा. आता ती व्यवस्थित हलवून घेऊन त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. डायबेटीस असलेल्यांसाठी योग्य लो ग्लायसेमिक डाळ व शेपूमुळे साखर नियंत्रणात ठेवते. ही होती आईच्या स्टाईलची पारंपरिक shepu व मुगडाळीची भाजी. तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मी तुम्हाला दाखवले एकदम हेल्दी आणि पारंपरिक recipe. बघू शकता आता तुम्ही भाजी शिजत आलेली आहे. ही भाजी गणपती गौरीमध्ये खास गौरींसाठी स्पेशल बनवली जाते. बघा आता आपली भाजी छान तयार झालेली आहे. अजून अशाच खास recipe साठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.